ओम शांती. आज आहे 05-02-2026 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहेत तुम्हाला रावण राज्यामधून लिबरेट करून सद्गती देण्याकरिता, नरकवासियांना स्वर्गवासी बनवण्याकरिता. प्रश्न आहे, बाबांनी तुम्हा भारतवासी मुलांना कोणकोणत्या आठवणी करून दिल्या आहेत? उत्तर आहे, हे भारतवासी मुलांनो, तुम्ही स्वर्गवासी होता. आजपासून 5000 वर्षांपूर्वी भारत स्वर्ग होता. हिऱ्या सोन्याचे महाल होते. तुम्ही साऱ्या विश्वाचे मालक होता. धरती आकाश सर्व तुमचे होते. भारत शिवबाबांनी स्थापन केलेले शिवालय होते. तिथे पवित्रता होती. आता पुन्हा असा भारत बनणार आहे. गीत आहे, नयनहीन को राह दिखाओ प्रभू, पग पग ठोकर लागे. ओम शांती. गोड गोड रुहानी मुलांनी हे गाणे ऐकले. कोणी सांगितले? आत्म्यांच्या रुहानी बाबांनी. तर रुहानी बाबांना रुहानी मुलांनी म्हटले की ओ बाबा, त्यांना ईश्वर देखील म्हटले जाते, पिता देखील म्हटले जाते. कोणता पिता? परमपिता. कारण दोन पिता आहेत, एक लौकिक, दुसरा पारलौकिक. लौकिक पित्याची मुले पारलौकिक पित्याला बोलावतात, ओ बाबा. अच्छा, बाबांचे नाव काय? शिव. ते तर निराकार रूपामध्ये पूजले जातात. त्यांना म्हटले जाते सुप्रीम फादर, अर्थात परमपिता. लौकिक पित्याला सुप्रीम म्हटले जात नाही. उच्च ते उच्च सर्व आत्म्यांचे पिता एकच आहेत. सर्व जीव आत्मे त्या पित्याची आठवण करतात. आत्मे हे विसरले आहेत की आपला पिता कोण आहे. बोलावतात, ओ गॉड फादर, आम्हा नयनहीन असणाऱ्यांना नेत्र द्या, तर आम्ही आपल्या पित्याला ओळखू. भक्ती मार्गाच्या खस्ता खाण्यापासून सोडवा, सद्गतीसाठी, तिसरा नेत्र घेण्यासाठी. बाबांना भेटण्यासाठी बोलावतात, कारण बाबाच कल्पकल्प भारतामध्ये येऊन भारताला स्वर्ग बनवतात. आता कलयुग आहे, कलयुगानंतर सतयुग येणार आहे. हे आहे पुरुषोत्तम संगमयुग. बेहदचे बाबा येऊन जे पतित भ्रष्टाचारी बनले आहेत त्यांना पुरुषोत्तम बनवतात. हे अर्थात लक्ष्मीनारायण पुरुषोत्तम भारतामध्ये होते. लक्ष्मीनारायणाच्या डिनास्टीचे अर्थात घराण्याचे राज्य होते.
आजपासून 5000 वर्षांपूर्वी सतयुगामध्ये श्री लक्ष्मीनारायणाचे राज्य होते, याची मुलांना आठवण करून देत आहेत. तुम्ही भारतवासी आजपासून 5000 वर्षांपूर्वी स्वर्गवासी होता, आता तर सर्व नरकवासी आहेत. आजपासून 5000 वर्षांपूर्वी भारत स्वर्ग होता. भारताची खूप महिमा होती, हिरे सोन्याचे महाल होते. आता तर काहीच नाही आहे. त्यावेळी दुसरा कोणताही धर्म नव्हता, फक्त सूर्यवंशीच होते. चंद्रवंशी देखील नंतर येतात. बाबा समजावून सांगत आहेत, तुम्ही सूर्यवंशी घराण्याचे होता. आजपर्यंत सुद्धा या लक्ष्मीनारायणाची मंदिरे बनवत राहतात, परंतु लक्ष्मीनारायणाचे राज्य केव्हा होते, कसे मिळवले हे कोणालाही माहीत नाही. पूजा करतात परंतु जाणत नाहीत, तर अंधश्रद्धा झाली ना. शिवाची, लक्ष्मीनारायणाची पूजा करतात आणि बायोग्राफी अर्थात जीवनचरित्राला जाणत नाहीत. आता भारतवासी स्वतः म्हणतात, आम्ही पतित आहोत, आम्हा पतितांना पावन बनविणारे बाबा या, येऊन आम्हाला दुःखापासून, रावण राज्यातून लिबरेट करा अर्थात मुक्त करा. बाबाच येऊन सर्वांना मुक्त करतात. मुले जाणतात खरोखर सतयुगामध्ये एक राज्य होते. बापूजी देखील म्हणत होते, आम्हाला पुन्हा रामराज्य पाहिजे. गृहस्थ धर्म जो पतित बनला आहे तो पावन पाहिजे. आम्ही स्वर्गवासी बनू इच्छितो. आता नरकवासियांचे काय हाल झाले आहेत पाहत आहात ना? याला म्हटले जाते हेल अर्थात नरक, आसुरी दुनिया. हाच भारत डीटी वर्ल्ड अर्थात दैवी दुनिया होता. बाबा बसून समजावून सांगत आहेत, तुम्ही 84 जन्म घेतले आहेत, 84 लाख नाहीत. बाबा म्हणतात, तुम्ही मूलतः शांतिधामचे राहणारे आहात. इथे तुम्ही पार्ट बजावण्यासाठी आला आहात. 84 जन्मांचा पार्ट बजावला आहे. पुनर्जन्म तर जरूर घ्यावा लागेल ना. 84 पुनर्जन्म असतात. आता बेहदचे बाबा आले आहेत तुम्हा मुलांना बेहदचा वारसा देण्यासाठी. तुम्हा मुलांसोबत अर्थात आत्म्यांसोबत बोलत आहेत. इतर सत्संगामध्ये मनुष्य मनुष्याला भक्ती मार्गाच्या गोष्टी ऐकवतात. अर्धा कल्प भारत जेव्हा स्वर्ग होता तेव्हा एकही पतित नव्हता. यावेळी एकही पावन नाही. ही आहेच पतित दुनिया. गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवानुवाच असे लिहिले आहे. त्याने काही गीता ऐकवलेली नाहीये. हे लोक आपल्या धर्मशास्त्राला देखील जाणत नाहीत. आपल्या धर्मालाच विसरून गेले आहेत. हिंदू काही धर्म नाहीये. मुख्य 4 धर्म आहेत. पहिला आहे आदी सनातन देवी देवता धर्म. सूर्यवंशी आणि चंद्रवंशी दोन्ही मिळून म्हटले जाते देवी देवता धर्म, डिटिझम.
तिथे दुःखाचे नावही नव्हते. 21 जन्म तर तुम्ही सुखधाममध्ये होता. नंतर रावण राज्य, भक्ती मार्ग सुरू होतो. भक्ती मार्ग आहेच खाली उतरण्याचा मार्ग. भक्ती आहे रात्र, ज्ञान आहे दिवस. आता आहे घोर अंधाराची रात्र. शिवजयंती आणि शिवरात्री दोन्ही शब्द येतात. शिवबाबा कधी येतात? जेव्हा रात्र होते. जेव्हा भारतवासी घोर अंधारामध्ये येऊन पोहोचतात तेव्हा बाबा येतात. बाहुल्यांची पूजा करत राहतात. एकाचीही बायोग्राफी अर्थात जीवनचरित्र जाणत नाहीत. भक्ती मार्गाची शास्त्रे देखील बनणारच आहेत. हा ड्रामा सृष्टीचक्राला देखील समजून घ्यायचे आहे. शास्त्रांमध्ये हे ज्ञान नाही आहे, ते आहे भक्तीचे ज्ञान, तत्वज्ञान. ते काही सद्गतीचे ज्ञान नाही आहे. बाबा म्हणतात, मी येऊन तुम्हाला ब्रह्माद्वारे यथार्थ ज्ञान ऐकवतो. बोलावतात देखील, आम्हाला सुखधाम शांतीधामचा रस्ता सांगा. बाबा म्हणतात, आजपासून 5000 वर्षांपूर्वी सुखधाम होते, ज्यामध्ये तुम्ही साऱ्या विश्वावर राज्य करत होता. सूर्यवंशी घराण्याचे राज्य होते. बाकी सर्व आत्मे शांतीधाममध्ये होते. तिथे 9 लाख गायले जातात. तुम्हा मुलांना आजपासून 5000 वर्षांपूर्वी खूप श्रीमंत बनवले होते. एवढे धन दिले होते, मग ते तुम्ही कुठे गमावले? तुम्ही किती श्रीमंत होता. आता याला भारत कोण म्हणेल? भारतच सर्वात उच्च ते उच्च खंड आहे. वास्तविक हे सर्वांचे तीर्थस्थान आहे, कारण पतित पावन बाबांचे जन्मस्थान आहे. जे पण धर्म आहेत सर्वांची बाबा येऊन सद्गती करतात. आता रावणाचे राज्य साऱ्या सृष्टीमध्ये आहे, फक्त लंकेमध्येच नव्हते. सर्वांमध्ये 5 विकारांचा प्रवेश आहे. जेव्हा सूर्यवंशी राज्य होते तेव्हा हे विकारच नव्हते. भारत वाईसलेस अर्थात निर्विकारी होता. आता विशस अर्थात विकारी आहे. सतयुगामध्ये दैवी संप्रदाय होता. तेच मग 84 जन्म भोगून आता आसुरी संप्रदायाचे बनले आहेत. नंतर मग दैवी संप्रदायाचे बनतात. भारत खूप श्रीमंत होता, आता गरीब बनला आहे, म्हणून भीक मागत आहेत. बाबा म्हणतात, तुम्ही किती श्रीमंत होता. तुमच्यासारखे सुख कोणालाच मिळू शकत नाही. तुम्ही साऱ्या विश्वाचे मालक होता. धरती, आकाश सर्व काही तुमचे होते. बाबा आठवण करून देत आहेत. भारत शिवबाबांनी स्थापन केलेले शिवालय होते. तिथे पवित्रता होती. त्या नव्या दुनियेमध्ये देवी देवता राज्य करत होते. भारतवासी तर हे देखील जाणत नाहीत की राधे कृष्णाचे आपसात काय नाते आहे. दोघेही वेगवेगळ्या राजधानीचे होते आणि स्वयंवरानंतर लक्ष्मीनारायण बनले आहेत.
हे ज्ञान कोणत्याही मनुष्यामध्ये नाही. परमपिता परमात्माच ज्ञानाचे सागर आहे. तेच तुम्हाला हे रुहानी ज्ञान देत आहे. हे आध्यात्मिक ज्ञान केवळ एक बाबाच देऊ शकतात. आता बाबा म्हणतात, आत्म अभिमानी बना. मज आपल्या परमपिता परमात्मा शिवची आठवण करा. आठवण केल्यानेच तमोप्रधान बनाल. तुम्ही इथे येताच मुळी मनुष्यापासून देवता अथवा पतितापासून पावन बनण्यासाठी. आता हे आहे रावण राज्य. भक्ती मार्गामध्ये रावण राज्य सुरू होते. रावणाने काही एका सीतेला चोरलेले नाही. तुम्ही सर्व भक्ती करणारे रावणाच्या पंजामध्ये आहात. सारी सृष्टी पाच विकाररूपी रावणाच्या कैदमध्ये आहे. सर्वजण शोकवाटिकेमध्ये दुःखी आहेत. बाबा येऊन सर्वांना लिबरेट अर्थात मुक्त करतात. आता बाबा पुन्हा स्वर्ग बनवत आहेत. असे नाही की ज्यांच्याजवळ खूप धन आहे ते स्वर्गामध्ये आहे. नाही, आता आहेच मुळी नरक. सर्वजण पतित आहेत म्हणून गंगेमध्ये जाऊन स्नान करतात. समजतात गंगा पतित पावनी आहे, परंतु पावन तर कोणीही बनत नाही. पतित पावन तर बाबांनाच म्हटले जाते, नद्यांना नाही. हा सर्व आहे भक्ती मार्ग. बाबाच येऊन या गोष्टी समजावून सांगतात. आता तुम्ही हे तर जाणता की एक आहे लौकिक पिता, दुसरे मग प्रजापिता ब्रह्मा आहेत अलौकिक पिता, आणि ते अर्थात शिवबाबा आहेत पारलौकिक पिता. तीन पिता आहेत. शिवबाबा प्रजापिता ब्रह्माद्वारे ब्राह्मण धर्म स्थापन करतात. ब्राह्मणांना देवता बनविण्यासाठी राजयोग शिकवतात. बाबा एकदाच येऊन आत्म्यांना राजयोग शिकवतात. आत्मे पुनर्जन्म घेतात. आत्माच म्हणते मी एक शरीर सोडून दुसरे घेते. बाबा म्हणतात स्वतःला आत्मा समजून मजपित्याची आठवण करा तर तुम्ही पावन बनाल. कोणत्याही देहधारीची आठवण करू नका. आता हा आहे मृत्यूलोकाचा अंत. अमरलोकची स्थापना होत आहे. बाकी इतर अनेक धर्म नष्ट होतील. सतयुगामध्ये एकच देवता धर्म होता. नंतर त्रेतामध्ये चंद्रवंशी राम सीता. तुम्हा मुलांना संपूर्ण चक्राची आठवण करून देत आहेत. शांतीधाम सुखधामची स्थापना बाबाच करतात. मनुष्य मनुष्याला सद्गती देऊ शकत नाहीत. ते सर्व आहेत भक्ती मार्गातील गुरु. भक्ती मार्गामध्ये मनुष्य अनेक प्रकारची चित्रे अर्थात मूर्त्या बनवून पूजा करून नंतर जाऊन म्हणतात बुडून जा बुडून जा. खूप पूजा करतात, खाऊ पिऊ घालतात. आता खातात तर ब्राह्मण लोकच. याला म्हटले जाते बाहुल्यांची पूजा असे. किती अंधश्रद्धा आहे. आता त्यांना कोण समजावून सांगेल? बाबा म्हणतात आता तुम्ही आहात ईश्वरीय संतान. तुम्ही आता बाबांकडून राजयोग शिकत आहात. ही राजधानी स्थापन होत आहे. प्रजा तर पुष्कळ बनणार आहे.
कोटींमध्ये कोणीतरी राजा बनतात. सतयुगाला म्हटले जाते फुलांचा बगीचा. आता आहे काट्यांचे जंगल. आता रावण राज्य बदलत आहे. हा विनाश होणारच आहे. हे ज्ञान आता फक्त तुम्हा ब्राह्मणांना मिळत आहे. लक्ष्मीनारायणाला देखील हे ज्ञान असत नाही. हे ज्ञान प्रायः लोप होते. भक्ती मार्गामध्ये कोणीही बाबांना जाणत नाही. बाबाच रचता आहेत. ब्रह्मा विष्णू शंकर देखील रचना आहेत. परमात्मा सर्वव्यापी म्हटल्याने सर्व पिता होऊन जातात. वारशाचा हक्क राहत नाही. बाबा तर येऊन सर्व मुलांना वारसा देतात. सर्वांचे सद्गतीदाता एक बाबाच आहेत. हे देखील समजावून सांगितले आहे की 84 जन्म तेच घेतात जे सर्वप्रथम सतयुगामध्ये येतात. ख्रिश्चन लोकांचे जन्म किती असतील? फार फार तर 40 जन्म असतील. हा हिशोब काढला जातो. एका भगवंताला शोधण्यासाठी किती खस्ता खातात. तुम्ही आता खस्ता खाणार नाही. तुम्हाला फक्त एका बाबांची आठवण करायची आहे. ही आहे आठवणीची यात्रा. ही आहे पतित पावन गॉड फादरली युनिव्हर्सिटी अर्थात ईश्वरीय विद्यापीठ. तुमची आत्मा शिकते. मग साधू संत म्हणतात आत्मा निर्लेप आहे. अरे आत्म्यालाच कर्मानुसार दुसरा जन्म घ्यावा लागतो. आत्मा चांगले अथवा वाईट काम करते. यावेळी तुमचे कर्म विकर्म होते. तिथे स्वर्गामध्ये कर्म अकर्म होतात, तिथे विकर्म होत नाहीत. ती आहे पुण्य आत्म्यांची दुनिया. या सर्व समजून घेण्याच्या आणि समजावून सांगण्याच्या गोष्टी आहेत. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षांनंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, काट्यांपासून फूल बनवून फुलांचा बगीचा अर्थात सतयुग स्थापन करण्याची सेवा करायची आहे. कोणतेही वाईट कर्म करायचे नाही. दुसरा पॉइंट आहे, आत्मिक ज्ञान जे बाबा ऐकवत आहेत तेच सर्वांना ऐकवायचे आहे. आत्मअभिमानी बनण्याची मेहनत करायची आहे. एका बाबांचीच आठवण करायची आहे, कोणत्याही देहधारीची नाही. आजचे वरदान आहे, निंदास्तुती जय पराजयामध्ये समान स्थिती ठेवणारे बाप समान संपन्न आणि संपूर्ण भव. निंदास्तुती जय पराजयामध्ये समान स्थिती ठेवणारे बाप समान संपन्न आणि संपूर्ण भव. स्पष्टीकरण आहे, जेव्हा आत्म्याची संपूर्ण आणि संपन्न स्थिती बनते तर निंदा स्तुती, जय पराजय, सुख दुःख सर्वांमध्ये समानता राहते. दुःखामध्ये देखील चेहरा आणि मस्तकावर दुःखाच्या आठ्याऐवजी सुख आणि आनंदाच्या रेषा दिसाव्यात. निंदा ऐकत असताना देखील अनुभव व्हावा की ही निंदा नाही. संपूर्ण स्थितीला परिपक्व बनविण्याकरिता हे महिमायोग्य शब्द आहेत. अशी समानता असावी तेव्हा म्हटले जाईल बाप समान. वृत्तीमध्ये जरा देखील हे येऊ नये की हे दुश्मन आहेत, शिव्या देणारे आहेत आणि हे महिमा करणारे आहेत. स्लोगन: निरंतर योग अभ्यासावर लक्ष द्या तेव्हाच फर्स्ट डिव्हिजनमध्ये नंबर मिळेल. निरंतर योग अभ्यासावर लक्ष द्या तेव्हाच फर्स्ट डिव्हिजनमध्ये नंबर मिळेल. हे अव्यक्त इशारे, एकता आणि विश्वासाच्या विशेषतेद्वारे सफलता संपन्न बना. ब्राह्मण परिवाराची विशेषता आहे अनेक असताना देखील एक. तुमच्या सर्व सेवा केंद्रांचे व्हायब्रेशन असे असावे जे सर्वांना हा अनुभव व्हावा की हे अनेक नाहीत परंतु एकच आहेत. तुमचे एकतेचे व्हायब्रेशन साऱ्या विश्वामध्ये एक धर्म एक राज्य स्थापन करेल. तर विशेष अटेन्शन देऊन भिन्नतेला समाप्त करून एकता प्रस्थापित करा. अच्छा, ओम शांती.
नवनवीन मराठी व्हिडिओज प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Godlywood चॅनलला.